नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vaishali Santosh YouTube चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आम्ही निघालो आहोत आमच्या गावावरून, म्हणजे आमचं केळवडे गाव आहे, तर आम्ही गावावरून आता निघालो आहोत. पण आम्ही आज मुंबईला नाही जाणार आहोत, तर आज आम्ही रत्नागिरीत थांबणार आहोत. तर आज आम्ही कोणाकडे थांबणार आहोत रत्नागिरीत हे तुम्हाला थोड्याच वेळात दिसणार आहे. तर आता आम्ही निघालो आहोत, तर चला आता आपण जाऊया रत्नागिरीमध्ये.
चला चला, आता मग निघालोय.
चला.
हे चला चला लवकर. देवाच्या पाया पडलं वैशू.
हा.
अगं तू रडते कशाला? मुंबई गेल्यावर फोन करणारच ना.
तुम्ही काळजी घ्या, खोकला वगैरे झालाय तर औषध वगैरे घ्या. ते लिक्विड कितींदा घेता?
त्यांना माहितीच नाही आज जात ते.
मग काय बोललो ना होतं आम्ही जाणार म्हणून.
लिक्विड कितींदा घेताय तुम्ही ते?
काय औषध?
हा.
दोन टाइम घेतो.
सकाळी आणि रात्री, दुपारी पण घ्यायचं आहे. काय ड्रॉप घ्यायचा तर काढायचा. काय आज तुझी मजा ना सुट्टी? हा, आज काय मित्र मैत्रिणींबरोबर खेळायला जायचं का आज?
येतेच का? येतेस का? आज आईचा का पाय झाल्यावर
हो का? हा?
आज आईचा पाय झाल्यावर ही पाटणं फिरतच आहे.
का?
ते पैसे दे इकडे. हा, ते उलटा उलटा हा सांगून ठेव.
अरे आज कुठे आहे Santosh सुट्टी?
तुझ्याकडे दिलेलं ना काल.
मला कुठे सुट्टी दिली?
हे उगा कोणी दिला ना तुला?
ए, टाकू दे. घेतला.
दिवसभर फुगा तोंडात असतो तो.
काल पण काय पण.
चला ये.
जा बेटा, बाबा.
हा, उद्या करतो फोन मी.
चला हा.
हा, जा हा.
हा चला.
चल, उद्या करते पण उद्या सकाळी निघेन मी.
मी करीन करून मोबाईल.
हम्म.
माझा बंद.
हा चला. हा हा चला ये.
चला.
चल. हा चला. होय होय. हा हा चला काकू. हो चला. चला चला चला.
हा चला.
स्टेशन, रत्नागिरी स्टेशन आलं आता. आता कुठून जायचंय आपल्याला?
हे स्टेशन दाख दिला नाही.
मागे.
ते हे चालू ठेवलं
Make a U-turn.
नाही, मागे म्हणजे लेफ्ट मारायचं त्यांनी. नाही, इकडून पण दाखवतोय.
In 150 meters, turn left towards Station Road.
बस ना, सेमच दिसतंय तिथे.
कुठे? अच्छा.
Turn right, then turn right.
Right then right.
तो बंगला दिसतोय.
कुठचा?
तो तिथे एक कलरवाला गेला.
तो येल्लो?
हा.
ह्याच्यावरती गच्ची कुठे आहे? त्यांची गच्ची आहे.
तोच आहे वैशू.
हम्म? नाही, हा असेल, त्याच्यावरती शेड आहे ना ती?
हा मग.
हा, बरोबर.
तोच आहे, तोच आहे.
शेड आहे, शेड.
Take the next right, then your destination will be on the left.
हा, ते शेडमुळे मी कन्फ्युज झाले.
हा. हा इथं.
येस.
हा.
येल्लो येल्लो, बरोबर. हा, बरोबर, ते पण नाव दिसलं.
Destination is on the left.
आलो आम्ही पप्पूच्या घरी.
<laughs> आलो आम्ही फायनली शुभांगी की होमस्टे मध्ये. यांची डॉगी आहे स्वागताला.
काय नाही करत.
तो नाही घाबरत तसा, आम्ही दोघी जरा घाबरतो. काय म्हणता, बरे आहेत ना?
पिशवी.
तुमचा इकडे रूम आहे, ड्रायव्हर रूम.
हा हा एक आपण तिथे बुक केला आणि आता सध्या आम्ही वरती गेलो तरी चालेल.
आणि गोल्डन रूम चालेल चालेल.
हम्म.
ते दाखवतील तुम्हाला रूम.
हा, मग तिथे.
किशोर, घेऊन जा त्याला घरी. जा जा, घेऊन जा.
तो जवळ येईपर्यंत गप्पा नाही बसणार ते.
नको, बस झालं. अरे नको.
केसर, तू नाचू नको का तू
तू आहे ना, एकदा वास घे ना, एकदा वास घेतला की तू सेकंड टाइमला आलीस तरी तुला तो ओळखणार.
जा जा, चल.
एकदा वास
हा बा, आता बसला.
चला.
पप्पू कुठे गेल्या?
जरा बाहेर गेलाय.
बाहेर गेलाय.
येईल ना, 10-15 मिनिटात येईल.
आम्ही आलेलो आहोत शुभांगी खीर होमस्टेमध्ये आणि आज असंच बॅगा वगैरे वरती आणलेल्या आहेत, तर आम्हाला थोडं जायचं आहे परत बाहेर. संतोष इथेच जेवणार आहे दुपारचं, संध्याकाळचं आम्ही इथेच जेवणार आहे, पण आता संतोषच जेवणार आहे. आम्ही थोडं बाहेर वेगळं काहीतरी खायचं आहे म्हणून जायचं आहे. आणि मस्त आहे, छान आहे, वरती खूपच छान वाटतंय.
छान आहे. जे व्हिडिओ मध्ये बघितलं त्याच्यापेक्षा वेगळं आहे.
काय नाही, सेम आहे चल.
व्हिडिओ मध्ये
व्हिडिओमध्ये पण तसंच आहे.
असं वाटत होतं, पण नंतर आलं की आतमध्ये जाऊन मस्त आहे.
छान आहे.
भारी आहे.
आणि आम्ही दोघी पहिल्यांदा झोका खायला बसलो इथे.
झुला झुलायला बसलो.
झुला झुलायला.
केसरचा आवडीचा आहे ना?
केसरच्या भाषेमध्ये झुला झुलायला बसलो आहोत आम्ही.
आणि तू वर काय तू वर काय बोलली?
आम्हाला पहिल्यांदा हेच दिसलं. काय बोलू, झोका झुलायला.
झोका झुलायला.
अर्ध हिंदी अर्ध मराठी, केसर पूर्ण हिंदी, झुला झुलायला. तर थोडा वेळ आता थोडं असं रिलॅक्स करू आणि मग जाऊ. ॲक्च्युली पप्पू आम्हाला अजून भेटला नाही आहे.
हा,
हां, पप्पू भेटला का विचारायचं पप्पूला ते खायला कुठे जायचं आहे ते, मग आम्ही जाणार आहोत.
नाही, नको, त्याला हे आहे.
जास्त नाही हलवायचं तुला.
म्हणून बोलली.
मी ते नाही ना, ह्याच्यामध्ये थोडीशी कन्फ्युज झाली. शेड टाकली त्यांनी ते.
का?
शेड मला दिसली ना, मी म्हटलं नाही ते नाही.
मी तुला बोललो कलर.
पण नंतर मला आठवलं त्यांनी शेड टाकलेली आहे ना.
मी बोललो तुला कलर दिसतंय म्हणून ते.
कुठे आले आंबे?
हे काय छोटे
हा रे, छोटे छोटे आले आहेत आंबे.
हे कलमच आहे वाटतं, कलम आहे. छोटे छोटे आलेले. हे बाई.
छोटे छोटे आलेले आहेत आंबे. आता यावेळेस यांना आंबे खायला भेटणार आहेत.
दरवर्षी धरत असते.
हा, म्हणजे आता मोठं झालंय ना पण झाड. अच्छा, हे तिकडचं आहे झाड, हे त्यांचं झाड आहे.
हो.
तरी म्हटलं एवढी मोठी कशी झाली झाडं यांची, कारण ह्यांनी कसं आता 3-4 वर्षापासून लावली आहेत ना.
लहान आहे ते बघ तिकडे.
ह्यांनी लावलेल्या भाज्या शुभांगी खीर काकूंनी चांगली आली आहे मेथी ना.
हां.
आणि 8-10 दिवसात येते चांगली मेथी. संतोष तुझं जेवण आलेलं आहे. जेव. संतोष हात धुवून आलेला आहे. हा, आता खोल. काय काय आहे संतोषसाठी जेवण आज?
भाजी आहे, भात, भाजी, वाटाण्याची भाजी, डाळ, चपाती आणि आंब्याचा रस.
आमरस.
केसर
आमरस तुझा फेवरेट आहे. हे केसरचा आमरस फेवरेट आहे.
केसर काय?
खायचं आहे केसर तुला?
ये.
ये खायला थोडंसं खा.
ठीक आहे, हे भजी पण खा, हे आमरस पण खा.
हां, आणि केसरचं जरा, संतोषचं जरा डाएट जरा जास्त स्ट्रिक्ट आहे, त्याच्यामुळे हे सगळं संतोष नाही खायचं आहे. नाही, आमरस खाऊ शकतो थोडा, काय ना टेस्ट.
दोघे दोघे. पहिला केसर खा. चपाती पाहिजे तुला?
ठीक आहे, मी तुम्हाला सांगतो, मी आता आहे रत्नागिरीला, उद्या येणार आहे.
भरू चपाती?
कसं आहे आमरस? छान?
ते पण कसं ऍक्च्युली प्रल्हाददादांची भाची आहे ना, तिला न्यायचं.
टेस्टी.
पण ते कसं 3 दिवस होत आहेत ना,
ठीक आहे.
चपाती पाहिजे ना.
म्हणून थोडीशी जरा गडबड आहे, कारण मला पण हे नाही पण तो
मम्मी कशाला बोलली?
भजी खाणार केसर आमची.
थोडं.
काय काय?
वनिता आणि
पावसला जातानाच बघायला लागेल तुम्हाला ते.
हां, आत्ता आम्ही जातोय.
तुम्ही आता पावसला जाताय?
आमच्यासाठी आम्ही थाली घेतली नव्हती, कारण आम्हाला मिसळपाव खायचं होतं, म्हणून आम्ही इथे मिसळपाव खाण्यासाठी आलो. आणि केसरला तर तिखट लागत होतं, त्यामुळे केसरला उचकी पण लागली होती. आणि छान होतं इथे पण मिसळपाव. मिसळपाव खाल्लं आणि मग आम्ही परत पप्पूच्या घरी थोडासा आराम करायला गेलो. थोडा वेळ आराम करून मग आम्ही गणपतीपुळेला जायला निघालो.
आता नदी पूर्ण खाली झाली.
नदी नाही, समुद्र.
समुद्र आहे ना, पण ही खाडी आहे, समुद्र नाही,
ही खाडी आहे.
तिकडे पुढे समुद्र.
खाडी आहे.
Beach resort. काळा समुद्र आणि पांढरा समुद्र मधलाच आहे ना हा?
पांढरा ऍक्च्युली डाव्या साईडला तिकडे.
हा काळा समुद्र आहे.
हा, इकडे ना, कारण त्या बाजूलाच आहे ना पांढरा. पण इकडनं हे खाड्या येतात ना दोन मध्ये, मग मगाशी गेली ती एक ही आहे.
हा हा. नाही बाई, इथून पण हे.
तर इकडे पुढे हा पांढरा दिसतोय, हा इकडचा त्या.
हा, इकडे पांढरं आहे.
हा, पण पांढरी तर तिथे पण दिसत होती मग हे.
नाही, ती खाली गेल्यावर वाळू काळी दिसते.
नाही, काय.
अच्छा अच्छा.
आज पुढे असा तो गणपतीपुळ्याला गेला, फक्त गणपतीपुळेचा डोंगर दिसतोय, वरून पाणी येतं ते.
हम्म. पण हा नवीनच बनलाय का हा रोड?
नाही, तरी बरेच वर्ष झाले यार, एकदम नवीन नाही.
हम्म. मस्त रिफ्लेक्शन येतंय ते पाण्याचं, पाण्यामध्ये येतंय, समुद्रामध्ये सूर्याचं.
हो. हो, पाण्यामध्ये.
एवढी आतमध्ये जागा आहे. किशोर काय करते? फोटो काढतेस?
आलेलो आहोत आम्ही इथे, गणपतीपुळेला आलो आहोत. छान वाटतं इथे आलं की ना.
आणि आज काही गर्दी पण नव्हती ना, दर्शन पण लगेच मिळालं आम्हाला.
आज गर्दी जास्त नाही. असं वाटत नाही गणपती नेहमी नवीनच दिसतो ना, असं वाटतं नवीनच कलर बिलर
हा हा, नवीनच दिसतं. हा ना.
काढलेला कसं म्हणजे कलर.
आता जाऊया समुद्रात.
हा, जरा थोडं समुद्रावरती जाऊया, बघूया. आता आम्ही गणपतीपुळेला गणपती बाप्पांचं दर्शन घेतलेलं आहे आणि आता आम्ही निघालो आहोत आरेवारे बीचवरती. आता तिथे जाऊन तुम्हाला दाखवतो तो बीच.
जस्ट टाइम गेला ना आपला.
धुक्यामुळे समुद्र आता दिसत पण नाहीये.
ते धुकं येतं, त्याच्यामुळेच काळोख लवकर वाटतं. आणि काल 7 वाजेपर्यंत होत, काल 7 वाजेपर्यंत होतं उजेड.
विचार केला होता बीचवरती जायचा, पण अंधार असल्यामुळे नाही जात होत. आता आम्ही आलेलो आहोत परत घरी, म्हणजे शुभांगी होमस्टेमध्ये आलेलो आहोत आणि आता रात्र झाली आहे आणि आम्ही गोल्डन रूमच बुक केलेला आहे त्यांचा आणि छान वाटतंय. रूम पण खूप स्पेस आहे. आणि आता मी ते बसतोय 9 वाजता. आता म्हटलं जेवणासाठी विचारलं काजलने काय टायमिंगमध्ये तुम्हाला जेवण हवं आहे, म्हटलं 9 वाजता द्या. ते म्हणाले ठीक आहे. तर आता मी वाट बघतोय 9 वाजायची, कारण आता वाजले किती, 8 वाजले ना मला वाटतं.
8 आता वाजलेले आहेत. तर एकदा जरा इथे बसून जरा इथे थंड वाटतं आहे एकदम. रूममध्ये जरा आपल्याला तेवढं थंड नाही वाटत, कारण आगलीची थंडी पण एकदम ह्यावेळेची जरा कधी थंड कधी गरम असं चाललेलं आहे. त्यामुळे पण बाहेर थंड वाटतं आहे. इथे आता आम्ही गच्चीवरती बसलेलो आहोत आणि छान थंड वाटतं आहे. आणि मग त्या दोन खुर्च्या आहेत, त्याच्यामध्ये मस्त असं आरामात बसता येतं. त्याच्यामुळे या खुर्च्यांवरती आम्ही बसलेलो आहोत. दुपारी झोका घेऊन झालेला आहे केसरचा, है ना?
याच्यावर बसले होते या झोक्यावर.
आणि आता थोड्या वेळाने आता आम्ही जेवताना दाखवू काय काय जेवण आहे आज ते. आता आमचं जेवण आलेलं आहे. जेवणामध्ये आहे मेथीची भाजी, अळूवडी आहे, डाळ आहे, वालाचं भिरडं आणि आमरस आणि आपलं सलाड, लोणचं, पापड आणि भाकरी आहे.
आमरस.
आम्ही भाकरी सांगितली, त्याच्यामुळे भाकरी आहे. चला जेवायला सुरुवात करूया.
केसरात जेवणार नाही वाटतं. नाही ना केसर?
का नाही, किती वाजेपर्यंत नाश्ता मिळेल?
9.
9 वाजेपर्यंत मिळेल.
9 किंवा 9:30.
आम्हाला ॲक्च्युली 9 वाजता ना निघायची घाई करायची.
काय पाहिजे होतं नाश्ता त्याच्यावर डिपेंड आहे.
त्याच्यामुळे काय खाणार तुला? काय साबुदाणा वडा?
साबुदाणा वड्याला टाइम लागेल ना.
साबुदाणा वड्याला टाईम लागेल, होऊ शकतो ना?
होऊ शकतो. पण एकच आयटम असेल तर. दोन आयटम.
अच्छा, <laughs> बरोबर आहे ते पण. अच्छा ओंकार, आणि जेवण खरंच सुंदर आहे,
हां हां.
जेवण.
मस्त आहे जेवण सगळं. भाकरी तर खूपच मला आवडली.
आज भाकरी मम्मीला बसवली मी.
अच्छा, खूपच टेस्टी आहे भाकरी, मस्त आहे जेवण.
आज कसं संक्रांतीची ना, आम्ही त्यांना रात्री त्यांना बोलले सुट्टी हवी, बोललो घ्या.
अच्छा अच्छा, त्याच्यामुळे मम्मीने जास्त हे केलेलं आहे.
हा, म्हणजे आज स्टाफ सुट्टीवर आहे.
अच्छा अच्छा, नाही खरंच छान आहे.
सकाळी होते.
हां हां,
हा, भाकरी मम्मीने केली आहे, बाकी भाजी बिजी सर्व मिक्स सर्व माणसांनी केली.
अच्छा, नाही छान आहे खरं, सगळं जेवण छान आहे तसं तर, पण भाकरी मला जास्तच आवडली.
Thank you, thank you. जेवा जेवा.
हां, सांगते मी तुम्हाला.
हां हां.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आता सकाळ झालेली आहे आणि रात्री मस्त झोप लागलेली आहे. आणि आता सकाळचा नाश्ता करणार आहोत. आज घावणे चटणी सांगितलेली आहे. तुम्ही विचारलं काल रात्री काय नाश्ता करणार, तर घावणे चटणी. परंतु लवकर आम्हाला टायमात खायची आहे, 9 वाजताच्या टायमात. तर आता येतील घेऊन, नाश्ता करून निघू आम्ही घरी जायला.
खुर्ची आणतात. चालव केसर, सायकल चालव.
आम्ही जो व्हिडिओमध्ये बघायचो जी सायकल, त्या सायकलवरती आज बसून आम्ही व्हिडिओ काढला आणि फोटो पण काढले. छान वाटतंय.